Murtizapur येथील लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयाच्या आरोग्य सेवांवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. अपघातग्रस्तांना प्राथमिक उपचारानंतर थेट रेफर केले जात असल्याने उपचाराअभावी रुग्णांचे जीव धोक्यात येत असल्याची टीका होत आहे. Murtizapur येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख रेफर स्पेशालिस्ट उपजिल्हा रुग्णालय हे नावापुरतेच स्पेशालिस्ट असल्याची टीका आता तीव्र होत आहे. किरकोळ अपघात असो किंवा गंभीर जखमी रुग्ण, प्राथमिक उपचार करून त्यांना थेट अकोल्याला रेफर केले जाते. तज्ज्ञ डॉक्टरांचा अभाव, अत्यावश्यक वैद्यकीय सुविधा नसणे आणि पुरेशी उपचार यंत्रणा उपलब्ध नसल्याने अपघातग्रस्तांसाठी हा प्रवास जीवघेणा ठरत असल्याचे आरोप होत आहेत. Murtizapur ते अकोला सुमारे चाळीस किलोमीटर अंतर कापताना वाटेतच रुग्णांचे मृत्यू झाल्याची अनेक उदाहरणे समोर आली आहेत. राष्ट्रीय महामार्ग व रेल्वे जंक्शनमुळे शहरात मोठी वर्दळ असतानाही आरोग्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष होत असल्याची खंत व्यक्त केली जात आहे. रुग्णवाहिका उपलब्ध असल्या तरी त्या जीर्ण अवस्थेत असल्याने तातडीची सेवा बाधित होते. परिणामी हे रुग्णालय प्रत्यक्षात उपचार केंद्र की फक्त रेफर केंद्र असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे.